हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. असं झोपून म्हणत असतात का? आगावच आहे कारण. पुंडलिक वरदरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. ओम नमो ज्ञानदेव प्रतिपाद्य ससोद्यात्मरूपा देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती सुयस तीत वर्णोपनिर्दोष स्मृतसी स्मृती तेची अवयव देखांगिक भाव तेत लावण्याचे ठेवार्थ शोभा. अष्टदश पुराणे तेची मनी भूषणे पदपद दिखेवले प्रेमरत्नांची याच्यासाठी केला होता टहास शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावल विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया कवतुक वाटे झालिया वेचाचे नाममंगळाचे तेने गुणे. आता निश्चिंतीने पावल विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया तुका म्हणे मुक्ती परिणी नोबरी. आता दिवस चारी खेळी मिळे आता निश्चिंतीने पावल विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया. देवाची द्वारी व्हा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिभी विगु करी वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुना द्वारकेचा राणा पांडवा घरी प्रस प्राप्त प्रसंगी. ज्यांच्या परिवारामध्ये हे दुःख झालं, दुःखांकित परिवार, परिवारामधलं अधिष्ठान निघून गेलं की जीवनामध्ये वडील कसे असतात, आई कशी असावी, आयुष्यामध्ये आई वडिलांचा त्याग मुलासाठी किती आहे. फुलाचा हार.
आणि आईवडिलांनी केलेला त्यागाचं फळ काही माणसं जन्माला आल्याच्या नंतर फक्त मुलांसाठीच जगतात, बहिणी बाळासाठीच जगतात. मी तर असं कधी बघितलं, एका बहिणीने एका माणसाला किडनी दिली होती भावाला. भावाला किडनी देणाऱ्या मुली आहेत. स्वतःची किडनी काढताना मुलगा नको म्हणत होता, पती नको म्हणत होता, मुली नको म्हणत होत्या, पण ते बाईनं निश्चय केला माझा भाऊ जगला पाहिजे. आणि तिची शोकांतिका इतकी वाईट आहे की जिनं भावाला किडनी दिली तिचीच भाऊजाई तिला बोलत नाही, असं दुर्भाग्य. एक भाऊ याच्यासाठी किडनी देणारी बहीण सापडती समाजामध्ये, आणि काही बहिणी अशा आहेत सख्या भावाला न बोलणारे. आजही पेमगिरीसारखं गाव, विचार श्रीमंत गाव, इतिहासकालीन गाव आहे की ज्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर बराच काळ इथं निजामशाही होती पहिले, इथं शहाजीराजे राहिले ते होते. इतिहासामध्ये छत्रपतींचे पाय लागलेले, त्यांच्या वडिलांचे पाय लागलेली भूमी आहे. शहागड नावाचा गड आहे हा. इथं इतिहास भरपूर आहे, पण सगळ्यांची प्रगती पाहिजे तेवढी नाही. विशेष करून एखाद्या व्यक्तीची प्रगती झाली म्हणजे सगळ्याचीच प्रगती असते असं नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी थोडी सावध भूमिका जर घेतली, सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवाचे भार जे जे कार गरजत असे, पळून या गेली झोप होते पाप आडते. महिला मंडळ खरं सांगा, आपल्याला सगळ्याला जायचंय निघून का राहायचं इथं कुणाला? आपण प्रवासी आहोत. एक पाहती एकाची धने मरण अटळे, आणि सगळ्यांना जायचंय, जाण्यासाठीच आला. एक सुद्धा माणूस इथं अमर नाही. आणि तरी माझं माझं असं म्हणत बसतात. आपण किती वर्षे माझं माझं जरी म्हटला तरी आपल्या जीवनामध्ये आपल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला. म्हणून आपण जोपर्यंत सावध होत नाही, आता बघा तुम्ही, मी तर असं म्हणेन काही माणसं अजूनही सावध नाहीत, आणि जोपर्यंत सावध होत नाहीत तोपर्यंत त्यांचं जीवन नाही. तुकाराम महाराज सुंदर बोलतात, पळून या गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची.
तुकोबाराय जसे सावध झाले तसे आपण का नाही होत? आणि आपण अडकलो कसे आहेत ह्या माया जाळात? माझा मुलगा, माझं घर, माझी इस्टेट, माझी संपत्ती, माझे नातेसंबंध, हे सगळे तुमचे, पण तुमच्या अंतकाळाला तुमचं कोणी नाही. अंतकाळाला एकच आहे. तुका म्हणे अंतकाळीचा सोयरा आणि तुका हो, तुका म्हणे विठू धरा.
Bluetooth mode.
अंतकाळामध्ये फक्त विठू आपला आहे, देव आपला आहे, दुसरं कुणी नाही. आणि आपण काय करतो माहिती का? आपल्याला भास होतो, हे माझं, ते माझं, ते माझं. आता एवढे तुम्ही आई आहे सगळ्या, सांगा बरं, मुलं तुमचे, मुलगा माझाच म्हणणारी आई सुद्धा मृत्यूच्या समयाला म्हणते आता पोर माझं राहिलं नाही राहत. मुलं आईला बोलायचं बंद होतात. दहा दहा वीस वीस वर्ष झालं पोरं बोलत नाहीत आईला. आई तरी श्राप देत नाही त्याला, त्याचं कल्याण हो. तुम्हाला लय गोड आहे, मी तुम्हाला उदाहरण देतो. आई खरंच सांगा बरं, दारू पिणारा मुलगा जास्त आवडतो तुम्हाला का माळकरी? तर दारू पिणारा. चिंता दारू पिणाराची जास्त आहे का माळकरीची? पण ते तसं कुठे चिंता कुणाची जास्त आहे तुम्हाला? दारुड्याची. सगळीकडे हीच अवस्था आहे. काही झालं तरी दारुड्या आईला रोज त्रास देतो तरी आवडतो. मी तर असं म्हणेन, तुमच्या ध्यानात येईल म्हणून बोलतो बघा, रोज शिव्या देतोय पोरगा तरी आईची काळजी कुणा, आईला काळजी कुणाची? आणि म्हणून तुम्हाला आम्ही सहज विचारल्यावर तुम्ही उत्तर दिलं तरी चालेल. दोन पोरे तुम्हाला, एक माळकरी आणि एक दारू पिणारा. माळकरी रोज शिव्या देतोय आणि दारू पिणारा रोज तुमच्या पाया पडतोय, तरी तुम्हाला संसाराची कुणाची जास्त काळजी? हा, दारुड्याच्या. मी जाताना माळ काढू का? जगावं का मरावं? ही समाज आहे. तुमचंही बरोबर आहे, तुम्ही ध्यानात ठेवा. व्यसनी मुलगा बरा कसा होईल याच्यासाठी आई प्रयत्न करते, पण मुलगा बरा होत किती हजार ठिकाणी मुलाला नेऊ द्या, व्यसनी मुलगा बरा होत नाही, त्याचा हट्ट सोडित नाही.
आणि ज्या दिवशी त्याचा लिव्हर जाईल, त्याची किडनी जाईल, त्याचं कातडं नसल, त्या दिवशी म्हणतो बास. आणि काही माणसं आहेत ना, व्यसनाची आहारी गेलेले माणसं काय करतात माहिती? बास मला जायचंय. अरे एका बुद्धीनं तो म्हणतोस, पण दुसरी बुद्धी तुझी सुद्धा म्हणती हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, हे मी जी करतोय ना ती बरोबर नाही. म्हणून सगळ्या माता पित्यांना विनंती करतो, आता तुम्ही एवढ्या जणी आहेत, खोटं बोलायचं नाही, तुमच्या सगळ्याच्या घरी किलोभर तूप सापडणार नाही, पण मिश्रीची डबी सापडेल, बरोबर आहे? एक किलो तूप तुम्ही लगेच देणार नाही, पण घाईघाई तुम्हाला जर मिश्रीची डबी मागितली तर तुम्ही लगेच देणार. तुपामुळे तुमचं शरीर चांगलं होईल, म्हणून आपण तूप खाल्लं पाहिजे, शरीर शुद्ध ठेवलं पाहिजे. आपण काय करतो माहिती, शरीर नासकं आहे आणि ते नासून चाललंय, त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि आपण काय म्हणतो माहिती, मला असं का झालं? असं होण्याचं कारण तुझंच तू आहे, दुसरं कोणी नाही, तर तू जबाबदार आहेस. म्हणून तुम्ही सगळ्यांनी, आता आम्ही सुलतानपूरला राहतो बघा, आपण सगळे आमचे सुलतानपूरवाले बरेच सावध झाले त्या काळात, भजन केलं, प्रवचन ऐकले, कीर्तन ऐकले, आनंद घेतला. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी तो आनंद घ्यायला पाहिजे. आपण नेमकं आनंदाला मुकलोय आणि उगाचच भरकटत चाललो. ज्याच्यासाठी जे करायला पाहिजे ते करीत नाहीत आपण, आणि ज्याची गरज नाही ते रोज करतो. किती वर्ष केलं उपयोग नाही. आपण सगळ्यांनी मरण, मी पिमगिरीला दहा पंधरा नाही, ह्या पंधरा वीस वर्षामध्ये एक दोन तीनशे दहा दहावे केले. म्हणजे मी दहाव्याला इथं आलो, त्याच्यामध्ये दोन ह्या पंधरा वर्षामध्ये माझे दोन तीन वेळेस दहावे वाचले व्हायचे. मी सुद्धा गेलो असतो, कारण दोनदा तीनदा ऍक्सिडेंट झालेत माझे, मोठे मोठे ऍक्सिडेंट झाले, पण वाचलो, नाही तर माझा पण दहावा झाला असता. एकदा तर आमच्या गावाकडले लोक बीडचे मौतीची वाट पाहत होते, चार वाजता प्रेत येईल, आणि मग पुन्हा चार वाजता फोटो गेला, म्हणले सावध आहे अजून. ही समाज आहे. भावकीवर रुसू नका, नातेसंबंधावर रुसू नका, तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहे. आपलं घर कुटुंब बदलायला आपण जबाबदार आहे का लोक आहे? लोकांचा काय विचार आहे माहिती? मला त्यांना कमी दिलं, आमच्या सासूबाईला माझ्याकडे पाहिलं नाही, आमची नणंद आम्हाला बोलत नाही, आमचा पती व्यसनी. पती व्यसनी नव्हता सिंधुताई सपकाळांचा, दारू पित नव्हता. तुमचा पती तुम्हाला मारतोय. सिंधुताई सपकाळाच्या पतीनं रोज मारावं कुणाला तरी त्यांना अनाथाची माय म्हणतात.
तुम्हाला खरं बोलणारा कोणी नाही. आणि पेमगिरी सारखं गाव इतिहासकालीन गाव आहे, तरी सगळ्यांची प्रगती नाही. सगळ्याची प्रगती का नाही? ते सगळे जबाबदार आहेत ज्याची त्याची. आता लोकांचं काय होतं, त्यांचा बंगला आहे, तुमचा का नाही? ते म्हणे आमचा बंगला नाही का, आम्हाला सोर्स कमी. तुमचं कष्ट कुठे आहे? पंधरा वीस वर्षामध्ये आम्ही बघितलं, आनंदगडला मुलं टाकलेले मुलं इंजिनियर झाले. वीरगावला वीरगावला शाळेत टाकून मुलं वाटेनं करणारी आई बघितली आम्ही आदिवासीवरची. आणि काही गावामध्ये संगमनेर अकोले तालुक्यात चांगले मुलं मोठ्याचे ते वाटेनं करायला गेले का? पंधरा वर्षात काळ बदलतो. आपण ठरवलं पाहिजे मला किती दिवस राहायचं इथं, थोडे दिवसांना जायचं. तुम्हाला असा भ्रम होतोय माझं गाव आहे, तुम्ही असं उदास का जगत नाहीत सगळे? मी बी जगतो उदास. माझं घरावर प्रेम नसतं, माणसावर नसतं, काय करायचं? ही माणसं सगळे प्रवासी आहेत. मी प्रवासाला निघलो ना, आमचा ड्रायव्हर असेल, घरचे असतील, आपल्याला आता आपली मुलगी म्हणते पप्पा मला ते थोडं खायला द्या, तिचा अधिकार आहे म्हणून मागती, तिची श्रद्धा आहे आपल्यावर, नक्कीच वडील देणार आहेत, पण आपण तिला लाईफ टाईम बाप आहे, कधीतरी आपण थांबणार आहे, तिची तिलाच जगायची. शाळेमध्ये मुलाला पुस्तकाची गरज आहे, पण विशिष्ट वयापर्यंत. पुन्हा ती पोरगा स्वतः जबाबदार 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 होतो आणि तोच त्याच्या मुलांचे काय करतो, कपडे सगळं करतो, आपण त्याच्याकडे बघत राहतो. याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांची आई ह्या गडावर राहिलेल्या आहेत. हा निजामशाहीच्या काळातला गड आहे, शहाजी राजांच्या काळातला गड आहे. इथं खरं खरं तर लोक सांगतात छत्रपतींचा जन्म झाला असता, पण ते चुकून शिवनेरीला गेले. त्याचं कारण कळलं का? छत्रपती जन्माला कुठे यायचे हे छत्रपतींच्या हातात नव्हतं, पण त्यांची आई हुशार होत्या. आता त्यांच्या आई तिथं शिवनेरीवर का गेल्या? इथंही सरदार होता, पण तिथं का गेल्या? तिथं त्यांच्या जावाचा भाऊ होता. महिला मंडळ, पहिल्या महिला जावाच्या भावाच्या इथं जायच्या बाळापणाला. कुठं? आज महिला जावाचा भाऊ आल्यावर बोलत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री शिवनेरीला का गेल्या? तर केवळ तिथं विश्वासराव देशमुख नावाचा भाऊ जावाचा होता, पण तो सख्यापेक्षा खास होता. मग जावाचा काय आणि माझा काय, भाऊच आहे. बाळात पण माहेरात केलं काय आणि जावाच्या माहेरात केलं काय, पण बाळातपणच. मी तुम्हाला का सांगतोय, आता लोकांचं असं मत आहे बरं का साहेब, मला प्रेम मिळत नाही. त्याचं कारण कळलं का? तुम्ही देत नाही, कसं मिळेल? आता माणसं म्हणते दुकानदार उधार देत नाही, मागची बाकी तू दिली नसती. मी वस्तू मागायला गेलो, मला मिळत नाही, मागची दिली त्यावेळेस तू दिली का परत? नाही, जाऊ दे वस्तूचं. तुम्ही थोडं द्या आणि मग तुम्हाला मिळेल. तुम्ही प्रेमच देत नाही, कुठून मिळेल तुम्हाला? आमच्या इथं ज्ञानोबरायाच्या सोबत माऊली सोबत जी पालखी सोहळ्यात लोक होते, लोक प्रेम द्यायचे, किती गोड चिंतन करायचे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, एवढं गोड म्हणलं की लोकांनी म्हणायचं माऊली या जेवायला. हे तुम्हाला खरं सांगतो बरं का मी, असं एकही शब्द पोटात आडी ठेवून नाही. तुम्ही थोडं सगळ्यांनी बदललं पाहिजे. आज माणूस गेलाय, नुसतं माणसं प्रवचनाला येते, काही बदल? दहाव्याला दहा हजार लोक येऊ दे, वीस हजार लोक येऊ द्या, लोकांनी दहाव्यात काय घेतलं याला किंमत आहे. काय मिळवलं काय? दहाव्यात आले तर मिळवलं काय? काय नेलं मिळवलं? दहाव्यात उदास झाले, जाताना वागणं बदललं, कर्म बदललं, विचार बदलला, तर दहाव्याला यावं. दहाव्याला जुन्या माणसाने येण्यापेक्षा जास्त तरुणांनी यायला पाहिजे. का? मरण कळतं. आणि तिथं आल्यावर त्या पोरीची मनातली इच्छा बदल, कारण तिथले रडलेली माणसं बघून तरी तिची मनातली इच्छा बदलल. ज्यांची आई गेली, ज्यांचे वडील गेले, उद्या माझे तरी जाणारच आहे. माझे वडील गेल्यावर मग मला दुःख होणार आहे ना, मग आपणच सावध राहिलं तर काय? एक सांगू का तुम्हाला, ध्यानात येईल म्हणून बोलतो. आई घरी आनंद मिळत नाही म्हणून दिंडीत आनंद मिळतो बरं का. म्हणून लोकांना दिंडीत बरं वाटतं पंधरा दिवस, है की नाही? जर तोच आनंद घरी मिळाला तर माणसं दिंडीत समाधान मिळते असं म्हणणार. घरी काहीच मिळत नाही म्हणून तीर्थक्षेत्राला जातात. मूर्तीची पूजा केल्याच्या नंतर मूर्तीवर पाणी घालून समाधान वाटतं, पण जिवंत माणसाला आंघोळ घालून समाधान वाटत नाही. याचं कारण त्याचे विचार आहे. मूर्ती बोलत नाही, जिवंत माणूस बोलतो. काय तुम्ही साबण लावली मला? माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, एक माणूस शंभर माणसाला आंघोळ घालतो दिंडीत. आजही आहे आमच्या पुण्यामध्ये दिंडीमध्ये शंभर लोकांना आंघोळ घातली. कुणी? एका माणसानं. आपण देवाला आंघोळ घालतो, देव तुम्हाला रुसतही नाही. आता तुम्ही आपण बघतो लई लोक देवाला आंघोळ घालतात पण कपडे पुसीत नाही. कुठे पुसते? उचलते देव देवाने ठेवते, त्यांना कपडा नको का?
आणि एखाद्या बाईला रोजानं जायचं असा मग तर ती पातेल्यातच टाकीतली आहे. गडबडीने नुसते बुचकाळले, लगेच वर काढले, घन लावला तर लावला, फुलं ठेवले तर ठेवले, घाईघाई कामाला जायचं. एक सांगू तुम्हाला, पाहुणा महत्वाचा आहे का काम? कधी कधी आलेला अतिथी महत्वाचा आहे. आणि आपण सगळेजण थोडी सावध भूमिका घेत नाही म्हणून आपल्याला समाधान मिळत नाही. आणि पिमगिरीचा एवढा मोठा बाजार आहे, इतिहासात होतो, पण पिमगिरीत कुणी समाधान विकत नाही, पिमगिरीमध्ये कुणी आनंद देत नाही विकत. सगळं विकत मिळतं पिमगिरीत, बँका आहे, भाजीपाला मिळतो, पिमगिरीमध्ये सगळं मिळतं, पण समाधान विकत देत नाही कोणी. का? ते कुणाकडे नाहीये का? आहे. आणि जोपर्यंत कुणीतरी तुम्हाला समाधान देत नाही तोपर्यंत तुम्ही सावध होत नाहीत. म्हणून दिंडीमध्ये, वारीमध्ये मला वाटत नाही आता तुमच्यापैकी दिंडीत सगळ्या महिला जात असतील, नाही, सगळे नाही जात, दहा पाच लोक जातात. सगळ्याला कधीतरी जात जावं, कधीतरी ही शरीर थकणार आहे, कधीतरी जीव थकणार आहे, कधी तुम्हाला माहिती आहे का, कधीतरी शरीर नाश करेल आणि एकदा गेलं की परत येणार नाही. माणसं बऱ्याच गोष्टीत बदलले बघा, बुद्धीत बदलले, विचारात बदलले, घरादारातल्या इस्टेटीत बदलले. पहिला ब्लॅक अँड टीव्ही होता, चित्र हलायचे, मुंग्या यायच्या. आता चित्र हलत नाही, आता सगळं सावध झालं. पहिल्या बातम्या, पहिली एखादी मालिका बघायची तर एखाद्या दरवाजाच्या फटीतून बघायची एखाद्याच्या, त्यानं दरवाजा लावून घ्यायचा, लोक पोरं लय बघतेत म्हणून वरून पडदा लावायचा त्यानं, आपण पडद्यातून चित्र पाहायचो, पण तो आनंद वेगळा होता. आता आनंद नाही राहिला, आता लोक बदलले, हातात मोबाईल आला, सगळं आलं, पण लोकांची बुद्धी नाही बदलली अजून. बरं, ज्याच्यात बदलायला पाहिजे त्याच्यात नाही बदलले. जन्म देणाऱ्या मायबापाचा काही माणसाला वीट येतो, किती हुशार माणसं. शरीर ज्यांना दिलं, ज्यांना विचार दिले, ज्यांना जन्म दिला, ज्यांना जमीन दिली, ज्यांना घर दिलं, सगळं दिलं, त्यांनाच माणसं विसरले आणि माणसं म्हणते आम्ही बदललो. मी परवा आमच्या पंढरपूरला होतो ना, त्यावेळेस माझी मंडळी सोबत होती ना, आम्ही होतो. मी मंडळीकडे हजार रुपये दिले आणि वडिलांना पाचशे रुपये दिले. दिंडी सांभाळण्यासाठी हजार रुपये दिले होते, मी इकडे येणार म्हणून, आणि वडिलांना पैसे दिले होते तसेच. तरी मंडळीच्या चेहऱ्यावरला भाव बदलला. पण अधिकार चांगला असल्यावर भाव बदलत. आपण कमवतो ना, मग भाव बदलायची गरज काय? वडिलांना एखादा बाजार दिला पाहिजे, बाजाराच्या दिवशी दोन पिशवी आणल्या पाहिजे, एखादी पिशवी तिकडे दिली पाहिजे. आयुष्यभर वडिलांनीच बाजार केलाय, पण काय झालं काय कळत नाही. सासू सासरे नको वाटतात, आणि ज्यांना नको वाटतात त्यांना पण पुन्हा मिळत नाही बरं का सुख.
पुण्यामध्ये श्रीमंत माणूस एका वाड्यात राहणारा, त्याचा पोरगा अमेरिकेहून आला. बाबा मी तुम्हाला अमेरिकेला न्यायला आलोय. तो म्हणला अमेरिकेला मी येणार नाही, मला भारतातच बरं वाटतंय. ते म्हणले बघा अमेरिकेमध्ये जगण्याचा आनंद वेगळा आहे, भारतातले लोक म्हातारे होतात, अमेरिकेत जास्त लोक म्हातारे होत नाहीत, आयुष्यभर त्यांना मेकअप करायला मिळतं. अमेरिकेमध्ये सगळे लोक फ्रेश राहतात, तुम्ही चला बाबा. म्हातारं म्हणायचं नाही मला जमत नाही, आणि म्हातारं येत नाही, संकल्प आहे, पण तरी पोराने विनंती केली, सुनानं विनंती केली आणि पोरग बाप अमेरिकेला जायचं ठरलं. सगळी जमीन इष्ट टिकली आणि अमेरिकेला निघालं बाप. त्याला विमानतळावर बापाला ठेवलं आणि पोरगा आणि सून म्हणले आम्ही विमानाचं काय चाललंय बघून येतो, आणि आलेच नाही. पैसा ट्रान्सफर केला, सगळं केलं, पण दोन तीन तासानंतर कळलं की आपल्या पोरानं आपल्याला फसवलं, सगळी इस्टेट टिकली. ती म्हातारा आज वृद्धाश्रमात राहते. विमान आलं की वर बघत आहे, विमान आलं की वर बघत आहे, आणि वर बघायला की त्याचे जोडीदार त्याला म्हणते आता तुला विमान नाही, तुझं पोरग विमानात येणार नाही, एक दिवस तुलाच विमान न्यायला येईल आणि तू वर जाशील. हे सत्य आहे. बापाला मोठे लोक पण तसे करतात, तुम्हीच नाही, आपणच नाही, मोठे श्रीमंत लोक पण आईबापाच्या बाबतीत दरिद्री विचाराचे असतात, काही काही स्वार्थी असतात. दुर्योधन स्वार्थी होता, लई गोड आहे बरं का पहिला म्हणजे. दुर्योधनाला सख्या भावाला, चुलत भावाला काहीच द्यायचं नाही अशी इच्छा होती, काहीच द्यायचं नाही. दुर्योधनाचं सगळं मत होतं मलाच मिळावं. आणि दुर्योधनाला असं का वाटत होतं मलाच मिळावं, त्याचं कारण सांगतो. दुर्योधनाच्या जवळ शंभर भाऊ होते, नव्याण्णव भाऊ, तसे शंभरच म्हणायचे कर्णासहित, कर्ण पण मित्र होता त्यांचा. शंभर भाऊ असणारा, पाठराखण करणारे शंभर जण असताना तोच दुर्योधन अहंकाराने बोलायचा आणि दुर्योधन म्हणायचा पांडवाला, एका मिनिटात तुम्हाला संपवीन मी. दुर्योधनाला गदायुद्ध चांगलं येत होतं. दुर्योधन विचित्र विचाराचा होता आणि आजही दुर्योधनाच्या वृत्तीचे लोक गावात आहेत, मळ्यात आहेत, आजूबाजूला आहेत, घरी आहेत, शेजारी आहेत, सगळीकडे. पण माणसाची वृत्ती बदलली पाहिजे. दुर्योधनाला सांगायचे विदुर, दुर्योधना ऐक माझं ऐक. दुर्योधनानं हजार वेळेस तरी विदुराचा अपमान केलाय, त्याला काय कळतंय, तो दासी पुत्र आहे आणि तो यांच्या नात्यातला आहे बरं का, फक्त तो दासीचा मुलगा आहे. आणि ते दासीचा मुलगा तरी का, तो जन्माला यांच्याच मातोश्रीपाशी आला असता, पण ह्या दोघी घाबरल्या होत्या व्यास महर्षी पुढे गेल्यावर, म्हणून ह्या दोघींनी मिळून एक बाई पाठवली होती, तिचं नाव दासी. ती दासी पाठवल्यावर दासीला पोरगा झालता, तो सात्विक निघाला.
आणि ह्या दोघीला झालता झाले होते, एक आंधळ होतं आणि एक पांढऱ्या रंगाचं होतं. पण हजारोही वेळेस दुर्योधनानं अपमान केला तरी विदुर कधी म्हणला नाही माझ्या माझा अपमान करतोस. विदुरानं सांगावं ऐक माझं. म्हणून महिला मंडळ इथून पुढे एक करीत जा, कधी आपली माणसं जपा, पूजा करू नका. आज एक नवीन फॅशन आली बघा, उपास धरायची. आता जे तरुण मुलं आहेत त्यांना सांगतो उपास कोणता धरा. एक दिवस मोबाईल बंद करून उपास धरा, एक दिवस इंस्टाग्राम वापरू नका, एक दिवस व्हॉट्सअप नका बघू, एक दिवस फेसबुक नका बघू, एक दिवस टिकटॉक नका बघू, एक दिवस ही जी सगळे साधनं आहेत मीडियाचे, एक दिवस तुम्ही एक करा, ते बघू नका. एक दिवस मोबाईल स्विच ऑफ करा, दिवसभर मोबाईल तुमच्या जवळ येऊ देऊ नका. ही कलियुगातला आजचा उपास आहे. उपास भाकर न खाता नका धरू. उपास कसा धरा? आता लय गोड सांगतो तुम्हाला. आता हे झालं पूर्व तरुणांसाठी, महिला मंडळ तुम्हाला सांगतो उपास. दिवसभर डोळ्यानं चांगलं बघा, हा उपास आहे. दिवसभर कानानं चांगलं ऐका, कुणाची निंदाच ऐकू नका, हा काय उपास आहे. विचार चांगला करा दिवसभर, हा उपास आहे. संगतीत चांगल्याच्या राहा, हा उपास आहे. आता ही का धरा? लय गोड आहे. हाताने चांगलं काम करा, हा उपास आहे. शब्द चांगले वापरा, हा उपास आहे. आणि एक दिवस तुम्ही जर हा उपास धरला तर तुम्हाला आठवड्यातले कोणतीच उपास धरायची गरज नाही. म्हणजे तुमचं काय होईल? बुद्धी शुद्ध होईल. रोज तुम्ही ठरवायचे ही बाई संगतीत चांगली, तिच्यासोबतच रोजानं जायचं. बाळेश्वरला जायचे ना पायी श्रावण महिन्यात, पण पायी जा, पण संगतीमध्ये बोलताना कोणती बाई आहे, तिच्याकडून काही इन्फेक्शन होत आहे का, अशा स्त्री सोबत जाऊ नका. शुद्ध विचाराची, देवदेव करणारी, सात्विक वृत्तीची अशी स्त्री असावी का मग? हो, पण ती निंदा करणारी नसावी, दिवसभर कुठाला करणारी नसावी. आणि ज्या दिवशी तुम्ही असा दिवस काढा त्या दिवशी तुमचा उपास आहे. एक दिवस असं ठरवा, सासू सासऱ्याला चांगलं बोलायचं, तो उपास आहे. एकच दिवस ठरवा आठवड्यातला.